LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
प्रधानमंत्री घरकुल योजनेसाठी महाराष्ट्र शासनाचे 1,20,000, केंद्र सरकारकडून 1 लाख रुपये घेऊन प्रधानमंत्री घरकुल योजनेसाठी 2,20,000 रुपये देण्यासाठी आमचा पाठपुरावा सुरू आहे. त्याला लवकरच मान्यता मिळेल, अशी माहिती आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिली. उमदी येथे घरकुल लाभार्थी मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी सांगली जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती घोडमिसे, प्रकल्प अधिकारी नंदिनी घाणेकर, युवा नेते संजय तेली यांची उपस्थिती होती. जत तालुक्यातील उमदी येथे महाआवास अभियान ग्रामीण 2024-25 अंतर्गत प्रधानमंत्री आवास घरकुल लाभार्थी मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी बोलताना आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले, घरकुल योजनेसाठी निधी वाढवून देण्यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे. घरकुल बांधकाम करण्यासाठी तहसीलदार 5 ब्रासचा वाळूचा परवाना देखील देत असून सामाजिक कार्यकर्ते यांनी शासनाच्या विविध योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न करावेत, असे आवाहन केले. जत तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून प्रधानमंत्री घरकुल योजना सुरू आहे. यामध्ये अनेक लाभार्थ्यांनी लाभ घेतला आहे. आता पुन्हा शासनाने नवीन लाभार्थ्यांची निवड केली असून अशा लाभार्थ्यांना घरकुल योजनेच्या माध्यमातून लवकरात लवकर घर बांधकाम करण्यासाठी आणि घर बांधावे यासाठी आमदार गोपीचंद पडळकर, मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती घोडमिसे यांनी मार्गदर्शन केले आहे. नागरिकांच्या समस्या ऐकून त्या समस्यांवर तोडगा काढण्याचा प्रयत्न देखील यावेळी करण्यात आला. या कार्यक्रमाला नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला. तालुक्यातील सर्व अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हा मेळावा पार पडला. यावेळी गट विकास अधिकारी आनंद लोकरे, उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे, सरपंच मोतू तेली यांच्यासह ग्रामसेवक, तलाठी, लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज जत तालुक्यातील उमदी येथे आम्ही प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ज्यांना घरकुलं मंजूर झाली आहेत यावर्षी, तर त्यांच्यासाठी लाभार्थी मेळावा आम्ही आयोजित केला होता. जिल्हा परिषद सांगली आणि जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणाच्या समन्वयाने हा मेळावा आयोजित केला होता. तसेच या मेळाव्यात आपले जत विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय सदस्य गोपीचंद पडळकर साहेब देखील उपस्थित झाले होते. आणि ज्या लोकांना घरकुलं मंजूर झाली आहेत तर त्यांचा ह्या लाभाच्या अनुषंगाने त्यांना पुढचं मार्गदर्शन करण्यासाठी त्यांनी घरं कशी बांधावीत, तसेच त्यांना या योजनेमध्ये त्यांना पैसे कशा टप्प्याने मिळणार आहेत, तसेच त्यांना शासनाच्या इतर योजनांचा देखील कसा लाभ घेण्यात येईल यासाठी आम्ही मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे सन्माननीय आमदार महोदयांनी देखील घरकुले वेळेत पूर्ण करण्याचे आवाहन सर्व लोकांना केलेले आहे.
त्यांच्यासाठीच हा कार्यक्रम आहे. आणि माणूस, मॅडमनी सांगितलं की जीवनामध्ये माणसाचं स्वप्न असतं की घर बांधावं आणि प्रत्येकाला घर बांधायचं नशिबात येत नाही आणि म्हणून तो वाट बघतो. तो सरपंचांच्याकडे येतो, तो ग्रामसेवक अण्णासाहेबांच्याकडे येतो, तो BDO साहेबांना भेटतो, तो पदरमोड पडून जिल्हा परिषदला जातो, CO मॅडमना भेटतो की माझं घरकुल यादीमध्ये नाव आहे, मला घरकुल आलं नाही अजून, माझं घर कधी होणार आहे की नाही होणार.
हा प्रत्येक गावातल्या नागरिकांचा प्रश्न असतो. मी जेव्हा गावात जातो तेव्हा जेव्हा 10 लोक भेटतात त्यातला 1-2 माणूस असा भेटतो की मला घरकुल कधी मंजूर होणार आहे, आम्हाला घर नाही आहे, माझ्या आजोबाचं घर होतं ते पडलं, वडिलांचं घर होतं ते आता त्यामध्ये आम्ही तिघं चौघं बाबा राहतोय. हा प्रत्येक गावात गेल्यानंतर प्रश्न होतो. आता आपल्या तालुक्यासाठी 9700 घरकुल मंजूर होणं हे आपल्यासाठी भूषणावं नाही आहे. ही गोष्ट आम्हाला मान्य आहे की घरकुल यादीमध्ये आमच्या लोकांची जास्तीची नावं असणं हे आमच्यासाठी मान्य नाही, पण आमची परिस्थिती तशी आहे. आम्ही निसर्गानं प्रचंड आमच्यावरती अन्याय केलाय, तो कायमचा निसर्ग जत तालुक्यावरती कोपलाय. आम्ही 18 विश्व दारिद्र्यामध्ये राहतो, आम्ही अशा भौगोलिक परिस्थितीमध्ये राहतो की आमच्या जवळ कुठं असं उत्पन्नाचं ठोस असं साधन नाही आहे. परंतु आता जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीला तोंड देत आपल्याला पुढं तर जावं लागणार आहे. आणि म्हणून सीओ मॅडमनी आणि गाणेकर मॅडमनी जी विनंती आपल्याला केलेली आहे हे सरपंचांच्यासाठी खूप महत्वाची जबाबदारी आहे, इथल्या ग्रामसेवकांसाठी महत्वाची जबाबदारी आहे की आपण कसल्याही परिस्थितीमध्ये या घरकुलामध्ये ज्या लाभार्थ्यांचं नाव आलेलं आहे आणि ज्यांना घर मंजूर झालेलं आहे त्यांचं घर कसल्याही परिस्थितीमध्ये पूर्णच झालं पाहिजे याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. नाहीतर पहिला हप्ता घेतला आणि गडी फरार झाला त्याचा उपयोग होणार नाही. 15,000 काय होणार नाही, तुमचे पुढचे सगळे पैसे बुडतायत ना. आता बीडीओ साहेबांनी जी यादी दिलेली आहे की बाबांनो त्यामध्ये असे अनेक लाभार्थी आहेत की जे पहिला हप्ता घेतायत आणि परत तिकडे फिरकतच नाही, घर त्याचं कंप्लीट होत नाही, तर त्याचा उपयोग होणार नाही. तर माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे या घरकुलाच्या बाबतीमध्ये हे घर पूर्ण होण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या सगळ्यांचं लक्ष असलं पाहिजे. कोण कोण लक्ष देणार आहे यामध्ये? 100 दिवसामध्ये हे घर पूर्ण करून देण्यासाठी आम्ही मदत करू. मी लाभार्थी नाही पण मी त्यांच्यासाठी मदत करणार, असं कोण कोण हात वर करा. नुसतंच हात वर करताय का? तिकडं महिला मोठ्या संख्येने हात वर करतायत. हे घरकुल झालं पाहिजे आणि त्यांना आपण मदत करायची आहे आणि कुठली अडचण त्यामध्ये असता कामा नये. आता डायरेक्ट तुमच्या खात्यावरती पैसे येत असल्यामुळं तुम्ही कुणाला मध्यस्थाला पैसे देण्याची गरज नाही. गाणेकर मॅडमनी तुम्हाला सांगितलं.
गावात जिथं आहे पत्राच्या शेडमध्ये मी तिथं राहीन, पण मी बाहेर जाणार नाही. पण मला असं म्हणायचं, जर तुमचं पक्कं घर होत असेल तर थोडी 5-10 मिनिटाची ॲडजस्टमेंट पण तुम्ही केली पाहिजे. मग अशा अडचणी आपण तयार नाही केल्या पाहिजेत. कुठेतरी सगळ्या गोष्टींवरती तोडगा काढणं महत्त्वाचं आहे, घर पूर्ण करणं महत्त्वाचं आहे. आणि विशेषतः इथे महिला पण बसलेल्या आहेत आणि महिलेलाच माहीत आहे की घराचं मोल काय आहे ते आपल्या.